Hey, hello everyone, I am Nikhil from Sharada Commerce Academy SY class. तर मित्रांनो, आपण मागल्या दोन व्हिडिओमध्ये आपल्या भारताचे बॉर्डर्स आणि राज्य ह्याचं एका ट्रिकच्या माध्यमाने आणि एका गोष्टीच्या माध्यमातून लक्षात ठेवले, त्यामध्ये त्याचा अभ्यास केला. तर आता आपण नेक्स्ट पार्ट घेऊन आलो आहोत, आपल्या भारताचे युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश. मित्रांनो, प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये भारताच्या नकाशामध्ये हे तीन घटक विचारले जातात. तर युनियन टेरिटरीमध्ये आपले फक्त 8 घटक आहेत आणि ते घटक लक्षात ठेवण्यासाठी त्याच्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन पण लक्षात ठेवणे गरजेचं असतं. तर मित्रांनो, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या भारताचे 8 युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश हे लक्षात ठेवणार आहोत. तर मित्रांनो, फर्स्टली तुम्हाला केंद्रशासित प्रदेश म्हणजे त्याचा मिनिंग समजला पाहिजे. ज्यामध्ये केंद्राचं राज्य असतं म्हणजे भारत सरकारचं राज्य असतं, त्याला आपलं केंद्रशासित प्रदेश बोलतात. तर आपल्या भारतामध्ये सर्वात नॉर्थ साईडला म्हणजे सर्वात उत्तरेच्या बाजूला दोन सलग युनियन टेरिटरीज आहे, आपलं जम्मू काश्मीर आणि लद्दाख. जम्मू काश्मीर एक युनियन टेरिटरी आहे म्हणजे केंद्रशासित प्रदेश आहे, त्याच्याच वरती लद्दाख म्हणून आपलं एक युनियन टेरिटरी आहे. त्याचप्रमाणे आपलं जम्मू काश्मीर आणि लद्दाख आपल्या एका देशाच्या मुकुटासारखं किंवा ताजसारखं असतं, कारण की ते हिमालयामध्ये मोडतं आणि तिथं खूप बर्फाच्छादित प्रदेश आहे. तर ते असं चमकत असतं, आपला जसा एखाद्या राजाचा ताज चमकत असतो तसा आपला जम्मू काश्मीर आणि लद्दाख चमकत असतो. त्यामुळं आपला एक ताज म्हणून जम्मू काश्मीर आणि लद्दाख तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्याच खाली आपली नेक्स्ट युनियन टेरिटरी आहे चंदीगड. चंदीगड आपण खूप वेळा ऐकून असताल. चंदीगड ही एक असं शहर आहे जे वेल सिटी, डेव्हलप सिटी शहर आहे. ती पूर्व नियोजित सिटी आहे. त्याचं पहिल्यांदा नियोजन केलं आणि त्यानंतर ना ती सिटी डेव्हलप केली गेली. त्याच्या सिटी डेव्हलप करण्यासाठी फर्स्टली रोड्स बनवले गेले, फर्स्टली लाईट आणि काय बोलतात वीज, पाणी सगळं सुविधा तिथं पुरवली गेली आणि त्यानंतर तिथं डेव्हलपमेंट झाली. अशा प्रकारची ही चंदीगड म्हणजे पूर्वनियोजित सिटी म्हणून चंदीगड म्हणून एक तुम्हाला युनियन टेरिटरी लक्षात ठेवायची आहे. फोर्थ नंबर आहे आपली दिल्ली. ओके, आपल्या जसं शरीरामध्ये आपल्या मधोमध जसं दिल असतं आपलं किंवा हृदय असतं, त्याचप्रमाणे आपल्या भारताच्या शरीरामध्ये ही आपली दिल्ली मधोमध आहे. त्यावरनं तुम्हाला फोर्थ युनियन टेरिटरी म्हणजे दिल्ली आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याचप्रमाणे साऊथ मध्ये आपल्या दोन युनियन टेरिटरीज आहे, त्यामध्ये महाराष्ट्र आणि गुजरातच्या शेजारी आपली दादरा नगर हवेली दीव दमन ही युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश आहे. ह्या केंद्रशासित प्रदेशाचं युनिकनेस म्हणजे वेगळेपणा म्हणजे ही आता नवीन रिसेंटली निर्माण झाली आहे, म्हणजे सगळ्यात नवीन ही युनियन टेरिटरी आपण कन्सिडर करतो आता. तर ह्या युनियन टेरिटरीमध्ये महाराष्ट्राचा काही भाग आणि गुजरातचा काही भाग म्हणजे ऑलमोस्ट गुजरातमध्येच ही युनियन टेरिटरी मोडली जाते. तर त्याचप्रमाणे आपली ही फिफ्थ नंबरची झाली, 5 नंबरची. तर ही आहे आपली पोंडुचेरी ह्याला पुद्दुचेरी पण असं म्हणलं जातं. ह्या पुद्दुचेरी ह्या युनियन टेरिटरीमध्ये म्हणजे केंद्रशासित प्रदेशामध्ये 4 जिल्हे आहे. आणि ह्याचं युनिकनेस म्हणजे काही ह्याचा एक जिल्हा अरेबियन सीच्या काठावर आहे आणि 3 जिल्हे हे बे ऑफ बेंगॉल म्हणजे बंगालच्या उपसागराच्या काठावर आहे. म्हणजे काही जिल्हे एका समुद्राच्या काठावर आहे, म्हणजे बंगालच्या उपसागराच्या काठावर आहे, आणि का एक जिल्हा हा अरबी समुद्राच्या काठावर आहे. ह्या पोंडुचेरी किंवा पुद्दुचेरी ह्या युनियन टेरिटरीचा युनिकनेस आहे किंवा वेगळापणा आहे. तुम्ही त्यावरनं तुम्ही ते केंद्रशासित प्रदेश हे लक्षात ठेवू शकता. त्याचप्रमाणे हे आपले 6 युनियन टेरिटरी झाले आणि रिमेनिंग आपले जे 2 युनियन टेरिटरी आहे ते आपल्या भारताच्या मेनलँड शेजारी नाही, मेनलँड सोबत नाही, तर ते समुद्राला स्वतंत्रपणे आहे ते लँड्स, जे की आहे आपल्या आयलँड्स. ओके, आयलँड्समध्ये आपले 2 युनियन टेरिटरीज आहेत, जे की फर्स्ट आहे, फर्स्ट आयलँड्स पैकी फर्स्ट आणि युनियन टेरिटरीमध्ये 7 नंबरला आपला अंदमान निकोबार बेट. आपल्या अंदमान निकोबार बेट हे स्ट्रॅटेजिकली आणि जॉग्राफिकली खूप महत्वाच्या जागेवर आहे, कारण इथनं आपल्या इंडियन ओशनचा आणि बे ऑफ बेंगॉलचा खूप मोठा एरिया हा अंदमान निकोबार बेट हे कव्हर करतात. त्यामुळं हा खूप आपल्या मिलिटरीसाठी किंवा भारतासाठी खूप महत्वाचा केंद्रशासित प्रदेश आहे. परंतु ह्याचं एक वेगळेपणा म्हणजे आपला भारताचा हा घटक असून तरीही भारतातील लोकांना म्हणजे भारताचे लोकल लोक जे असतील त्यांना इथं जाण्याची परमिशन नाही, कारण की इथं आदिवासी समाज राहतो जो की भारताची लोकांशी किंवा कोणत्याही आधुनिक माणसाशी कनेक्ट होत नाही. तर आपल्या नेक्स्ट आणि लास्ट जे ही युनियन टेरिटरी आहे आयलँड्स पैकी सेकंड आणि युनियन टेरिटरी पैकी 8 नंबरचं जे म्हणजे लक्षद्वीप. लक्षद्वीप हे आपल्या भारताच्या पर्यटनासाठी खूप महत्वाचं युनियन टेरिटरी आहे आणि हे बेट प्रवाळांच्या साठ्यांपासून बनलं आहे. तर मित्रांनो, आज आपण 8 युनियन टेरिटरी पाहिली: लद्दाख, जम्मू काश्मीर, चंदीगड, दिल्ली, त्यानंतर दादरा नगर हवेली, त्यानंतर पोंडुचेरी किंवा पुद्दुचेरी, अंदमान निकोबार बेट, असे आपण 8 युनियन टेरिटरी आज अभ्यासले. आणि व्हिडिओ जर का थोडा नॉलेजेबल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.